दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चौदा सप्टेंबर रोजी शिवसेना पेठ तालुका यांच्या वतीने ग्रामपंचायत धोंडमाळ येथे पक्षाची धोंडमाळ गणाची बैठक सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच युवा संसद रत्न खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशान्वये ऑक्टोबर महिन्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत निवडणुकांच्या तयारीसाठी तालुक्यातील जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण आणि प्रत्येक वाडी वस्ती गावात पक्षाच्या गाव बैठका घेण्याचे आदेश देण्यात आले होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने आदिवासी, दलित, पीडित व सर्वसामान्य लोकांसाठी विविध विकास योजना तयार करून त्या राबवल्या आहेत. त्या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावात चौका चौकात बैठक घेऊन समजावणी केली जाते. या बैठकीत शिवसेनेचे नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भास्कर शेठ गावित हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दिंडोरी पेठ विधानसभा अतुलजी वाघ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पद्माकर कांबळी, शिवसेना तालुका प्रमुख पेठ यांनी केले. या बैठकीसाठी जिल्हा परिषद कोहरगट प्रमुख हिरामन मवळे, युवा सेना नेते अशोक गवळी, हनुमंत भुसारे, भीमराव भोये, शहर प्रमुख त्र्यंबक कांबळी, गण प्रमुख अरुण सापटे, महिला आघाडीच्या प्रमुख मंदाबाई बारे, कमल कांबळी, उपसरपंच धनराज कडाळे यांसह धोंडमाळ गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्रमंडळ व महिला मंडळ तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते. आलेल्या सर्वांचे जेवणाची व्यवस्था त्र्यंबक कांबळी व कमल कांबळी यांनी केली होती. या बैठकीदरम्यान धोंडमाळ गावातील नागरिकांनी शिवसेना पक्ष सभासद नोंदणी फॉर्म भरून सभासद नोंदणी केली. ही बैठक पक्षाच्या शिस्तबद्ध तयारीतून लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आली होती आणि धोंडमाळ गावातील नागरिकांनी याला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.